मी एक शिवाजी महाराजांचं गीत गाते. देशासाठी आहुती दिली प्राणाची, देशासाठी आहुती दिली प्राणाची, आठवण ठेवा शिवरायाच्या गुणाची, आठवण ठेवा शिवरायाच्या गुणाची. धन्य धन्य ती जिजाऊ माता, तिने घडविला असा विधाता. धन्य धन्य ती जिजाऊ माता, तिने घडविला असा विधाता. बोळवण करा सुमित्राच्या सुनाची, बोळवण करा सुमित्राच्या सुनाची, आठवण ठेवा शिवरायाच्या गुणाची, आठवण ठेवा शिवरायाच्या गुणाची. देशासाठी आहुती दिली प्राणाची, देशासाठी आहुती दिली प्राणाची, आठवण ठेवा शिवरायाच्या गुणाची, आठवण ठेवा शिवरायाच्या गुणाची. बालपणामध्ये घेऊन शिक्षण, भारत मातेचे केले रक्षण. बालपणामध्ये घेऊन शिक्षण, भारत मातेचे केले रक्षण. भगवा फडकून शान राखिली देशाची, भगवा फडकून शान राखिली देशाची, आठवण ठेवा शिवरायाच्या गुणाची, आठवण ठेवा शिवरायाच्या गुणाची. देशासाठी आहुती दिली प्राणाची, देशासाठी आहुती दिली प्राणाची, आठवण ठेवा शिवरायाच्या गुणाची, आठवण ठेवा शिवरायाच्या गुणाची. शिवाजी महाराज जन्मले नसता, हिंदू धर्म बुडाला असता. शिवाजी महाराज जन्मला नसता, हिंदू धर्म बुडाला असता. ओळ उघडा इतिहासाच्या पानाची, ओळ उघडा इतिहासाच्या पानाची, आठवण ठेवा शिवरायाच्या गुणाची, आठवण ठेवा शिवरायाच्या गुणाची. देशासाठी आहुती दिली प्राणाची, देशासाठी आहुती दिली प्राणाची, आठवण ठेवा शिवरायाच्या गुणाची, आठवण ठेवा शिवरायाच्या गुणाची. धन्य धन्य हो शिवाजी राजा, त्याने जमविल्या अशाही फौजा. धन्य धन्य हो शिवाजी राजा, त्याने जमविल्या अशाही फौजा. रायगडाची चढतो ग पायरी, आठवण ठेवा शिवरायाच्या गुणाची, आठवण ठेवा शिवरायाच्या गुणाची. देशासाठी आहुती दिली प्राणाची, देशासाठी आहुती दिली प्राणाची, आठवण ठेवा शिवरायाच्या गुणाची, आठवण ठेवा शिवरायाच्या गुणाची. जय शिवराय, जय जिजाऊ.